राजगुरुनगर शहराबाहेरून बाह्यवळण पुणे नाशिक महामार्गावरील खेड घाटाखाली विविध गावांसाठी ये जा करण्यासाठी सेवा रस्ते आणि मंचर बाजूने राजगुरुनगर शहरात येण्यासाठी एकच भुयारी मार्ग बनवल्यामुळे वाहतुकीला अडथळा होऊन छोट्या मोठ्या होणाऱ्या अपघातावर नियंत्रण आणण्यासाठी या मार्गावरील विविध ग्रामस्थ वारंवार मागणी आणि आंदोलन करत होते. अखेर त्यांच्या आंदोलनाला यश आलंय. या मार्गाची राष्ट्रीय प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम यांनी पाहणी करून याबाबत स्थानिक ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर श्री क्षेत्र तुकाईवाडी चौकात भुयारी मार्ग करून या मार्गावरील तुकाईवाडी ते वरची भांबूरवाडी तसंच झंझनस्थळ, पानमळा, सांडभोरवाडी अशा दोन्ही बाजूने अपूर्ण सेवा रस्त्यांची कामे आता पूर्ण करण्याबाबत लवकरच कार्यवाही करणार असल्याचं राष्ट्रीय प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम यांनी माहिती दिली आहे. राजगुरुनगर शहरात जाणारा जुना महामार्ग रस्ता आणि जुना खेडघाट रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करून यापुढील काळात या रस्त्याची देखभाल आणि दुरुस्ती करण्याची कामं बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणार असल्याची माहिती प्रकल्प संचालक संजय कदम यांनी दिली आहे.